जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 149 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असे म्हटले आहे, जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणी जात राहे, मना संतानंत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, चर्मचक्षु म्हणजे अर्थातच डोळे. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे म्हणजे या जगात जे जे काही आपल्या डोळ्यांना दिसतं, जाणवतं, ते सर्व आपण डोळ्यांनी पाहू शकतो, परंतु जे सत्स्वरूप आहे ते मात्र आहे, परंतु आपल्या डोळ्यांना दिसत नाही. अस्तित्वात आहे सत्स्वरूप, सत्स्वरूप जे आहे परंतु ते आपल्या डोळ्यांना दिसत नाही. म्हणून त्यांनी म्हटलं आहे, जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे. सर्व पसारा जगामध्ये जड वस्तू सगळा पसारा आपल्याला दिसत आहे, परंतु ज्यामुळे हे आपल्या चर्मचक्षूंना दिसत आहे, ज्याच्यामुळे दिसत आहे तोच मात्र आपल्याला असूनही दिसत नाही. पुढे ते म्हणतात, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे न रक्षे. मग हे ज्ञानस्वरूप अस्तित्वात आहे परंतु आपल्याला दिसत नाही आहे. ज्ञानाने आपल्याला समजते आहे की तो आहे, निर्गुण निराकार आहे, परंतु तो सगुण रूपात आपल्याला दिसत नाही आहे, हे आपल्याला समजते आहे. आणि म्हणून ते पुढे म्हणतात, जगी पाहता पाहणे जात आहे. पाहत राहतो आपण जगात वावरत असताना, त्याला शोधत राहतो, त्याला पाहत राहतो, कल्पना करत राहतो. कल्पना करता करता त्या कल्पना जेव्हा आपण निराकार मनाने या कल्पना करू की तो आहे, अस्तित्वात आहे, त्यावेळेस निराकार मनाने जेव्हा आपण कल्पना करतो त्यावेळेस तो सगुण रूपात आपल्याला केव्हा प्राप्त होईल हे आपल्याला सुद्धा समजणार नाही. आणि म्हणून ते पुढे म्हणतात, मना संत अनंत शोधून पाहे. तर तो आपल्याला तो जो आनंद आहे, ते सत्स्वरूप आहे, तो संत अनंत आपल्याला संतांच्या सानिध्यात पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे काही आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, ज्ञानाने कळतंय, परंतु तरीसुद्धा आपल्या लक्षात येत नाही, तर ते केव्हा आपल्या लक्षात येईल? ज्यावेळेस आपण संत सज्जनांच्या सान्निध्यात राहू तेव्हा आपल्याला सत्स्वरूप म्हणजेच काय आहे हे आपल्याला कळेल. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझे चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.